पाचोऱ्यातील फौजी जवान लग्नाच्या बोहल्यावरून उतरताच देशाच्या ऑपरेशन सिंदूरसाठी रवाना. हळद फिटली नाही आणि मेहंदी मिटली नाही. मागील आठवड्यात काश्मीर पहलगाम येथे झालेल्या पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भारत सरकारने 7 मे रोजी सिंदूर ऑपरेशन यशस्वी केले आहे. यामध्ये 9 ठिकाणी हवाई मारा करत पाकिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा केला असून भारत पाकिस्तान युद्ध पेटले आहे. अशा युद्धजन्य परिस्थितीत जे जवान घरी सुट्टीवर आले होते, अशांना तात्काळ सीमेवर बोलवण्यात आले आहे. यामध्ये जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदी गावातील मनोज ज्ञानेश्वर पाटील यांचा यामिनी हिच्याशी नुकत्याच 5 मे रोजी विवाह संपन्न झाला. परंतु विवाह झाल्यावर तात्काळ त्यांना सेवेवर रुजू होण्याचे आदेश आले. मनोज यांनी आपल्या अर्धांगिनीला परत येण्याचा विश्वास देऊन देशाची सेवा करण्याचा मार्ग निवडला असून देशसेवेचे धाडस दाखवून पुन्हा आपल्या नियुक्तीच्या ठिकाणी रवाना झाला आहे. या धाडसी निर्णयाचे सर्वत्र परिसरात मनोज पाटील यांचे अभिनंदन आणि कौतुक करण्यात आले आहे. यावेळी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी जवान मनोज पाटील यांच्या घरी जाऊन सत्कार केला. युद्ध होऊ नये आणि जवान परत यावा म्हणून परमेश्वराला प्रार्थना केली. पाटील परिवाराला धीर देत आपल्या उत्तर महाराष्ट्रातील हा अभिमानाचा दिवस देशाच्या सुरक्षिततेसाठी जवान मनोज पाटील या हळद पिटली नाही आणि मेहंदी मिटली नाही अशा स्थितीत कॉल येणे हा सर्वांसाठी अभिमान वाटावा असा प्रसंग असल्याचे शेवटी सोमवंशी यांनी सांगितले. पाचोरा शहरातील स्वर्गवासी राजीव गांधी कॉलनीत सध्या मनोज पाटील यांचा रहिवास होता. तेथूनच ते रवाना झाले आहेत. त्याचबरोबर गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने सदर सैनिक आमच्या गावाची शान असून आमचे सैनिक एक नव्हे तर 10 पाकिस्तानींचा खात्मा करूनच विजय मिळवतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला आहे. यावेळी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी विजयसिंग पाटील यांनी देखील सत्कार केला. पाचोरा रेल्वे स्थानकावर जवान मनोज पाटील या देशाच्या सरहद्दीवर रवाना करताना आई वडील व नववधू त्यांची पत्नी, भाऊ सह काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांचे फौजी जवान ऑपरेशन सिंदूरसाठी रवाना होताना पाचोरा रेल्वे स्थानकावर अश्रू अनावर झाले. सोबत आलेल्या इतरांना देखील अश्रू अनावर झाले होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी योगेश खैरनार.
हजर होण्यासाठी जाते.
पाचोरा तालुक्यातील आमचा जवान जो आहे मनोज ज्ञानेश्वर पाटील, याचं कालच आमच्या मित्राचं लग्न झालं आणि ज्या पहलगामचं झालं आता युद्ध सदृश परिस्थिती ही निर्माण झालेली आहे आणि अशा ह्याच्यामध्ये त्याला कॉलिंग झाली आणि कॉलिंग झाल्यामुळे त्या ठिकाणी तो लगेच निघाला. म्हणजे अजून हळदी फिटली नाही आणि मेहंदी मिटली नाही आणि असा हा आमचा नवरदेव असलेला हा जवान सीमेच्या सुरक्षेसाठी, आमच्या संरक्षणासाठी, देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी हा जात असताना आम्हाला सगळ्या पाचोरेकरांना अभिमानाची गोष्ट आहे. सगळ्या ॲक्च्युली हा क्षण जो आहे तो सगळ्या त्यांच्या आई वडील वगैरे त्यांना प्राऊड फील होणारा, अभिमान वाटणारा क्षण आहे. आणि सुदैवाने आम्ही परमेश्वराला एकच आम्ही चिंततो की असं काही घडू नये, युद्धच होऊ नये, अशी परिस्थिती येऊच नये, अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आमचा जवान हा पुन्हा सुखरूप यावा यासाठी आम्ही प्रार्थना करणार आहोत सगळेजण. आणि देशाच्या सुरक्षेसाठी ज्या माणसाची हद पेटली नाही आणि मेहंदी मिटली नाही, हा असा जाणं हा सगळ्यात मोठा या शहरातला, या तालुक्यातला आणि या जिल्ह्याच्या नावात उत्तर महाराष्ट्रातला अभिमानाचा क्षण आहे.
नारायण होता, पण मात्र ते ड्युटी जॉईन करत आहेत तुमचे पती.
मला खूप अभिमान आहे. माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचा सत्यनारायण पूजा होती, तरी मी त्यांना सोबत करते जात आहे.
देशाचं संरक्षण महत्त्वाचं वाटतं तुम्हाला?
हो, देशासाठी जात आहे.